बीडच्या massajogचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण गेल्या अनेक दिवसांपासून आपण ऐकतोय. अतिशय क्रूरपणे, अमानुषपणे मारहाण करत त्यांची हत्या करण्यात आली. आता पोलिसांच्या चार्जशीटमधले हत्येच्या वेळचे फोटो बाहेर आलेत आणि हे सगळे फोटो पाहून संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलंय. इतकं अमानुष, क्रूर कोणी वागू शकतं? मारहाण करताना त्यांच्या चेहऱ्यावरचं ते घाणेरडं, विकृत, भेसूर, राक्षसी हास्य पाहून मन सुन्न होतं. santosh deshmukh यांचा जीव गेल्यावर सुद्धा ही गिधाडं त्यांचे लचके तोडत होती. यांना माणूस म्हणायचं का? शक्यच नाही. ही माणसं असूच शकत नाही. हे माणसाच्या चेहऱ्याचे हैवान आहेत, राक्षस आहेत. माणुसकी शिल्लक आहे का असं प्रश्न विचारण्याची सुद्धा गरज नाहीये, कारण माणुसकी संपली, हरली. santosh deshmukhांची हत्या करताना गळा घोटला या माणुसकीचा. आणि कशासाठी? तर खंडणीसाठी, पैशांसाठी. इतकं खालच्या थराला जाऊन कोण वागू शकतं? आज त्या माणसाला इतकं हालहाल करून मारलंय, पण तिथेही त्याला न्याय देताना राजकारण केलं जातंय. कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. का? या लोकांना फासावरच लटकवलं पाहिजे. खरं म्हणजे ही शिक्षा पण यांच्यासाठी कमीच आहे. या फोटोंमधले हे सगळे जे राक्षस आहेत ना, त्यांचा गुन्हेगारी इतिहास आहे. पण यांची वय पाहिली तर सगळे 30च्या आतले आहेत. म्हणजे 21, 22, 24, 27 अशी यांची वय आहेत. एवढ्या वयात एवढी क्रूरता. आता जो स्क्रीनवर फोटो आहे ना, तो जयराम चाटे हा चार्जशीट मधला 7वा आरोपी आहे. याचं वय फक्त 21 वर्ष. पण किती क्रूरता आहे याच्यात. म्हणजे समाजात वावरतानाच त्याचं एक वेगळं रूप आहे, पण santosh deshmukhांना मारहाण करताना त्याचं जे राक्षसी रूप आहे ते समोर आलंय. santosh deshmukh यांना मारहाण करताना त्यांचा शर्ट हातात घेऊन हा विकट हसतोय. मारहाण करताना निर्दयीपणे त्यांचे पॅन्ट काढणारा हाच तो नराधम. एका फोटोत त्यांना मारहाण करत असताना मोबाईलवर शूट करताना दिसतोय. जयरामने मारहाण होत असताना मोकारपंती या एका व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल केला होता आणि याआधी सुद्धा याच्यावर खुनाचा प्रयत्न, मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत. 10 डिसेंबरला या प्रकरणी त्याला अटक केली. आता पुढचा जो फोटो आहे तो फोटोमधला आहे महेश केदार. क्रूर असुरी हास्य याच्या चेहऱ्यावर दिसतंय. मारहाण होत असताना हा फोनमध्ये फोटो घेतोय. जयराम चाटेने पॅन्ट काढली, त्याचा फोटो यानेच घेतला.
चार्जशीटमध्ये 6 नंबरचा आरोपी आहे आणि याचं पण वय आहे फक्त 21 वर्ष आणि इतक्या कमी वयात ही एवढी क्रूरता. गर्दीत मारामारी, चोरी, खुनाचा प्रयत्न, खुनात सहभाग असे अनेक गुन्हे याच्यावर दाखल आहेत. सीआयडीने याच्याच फोनमधून 15 व्हिडिओ आणि 8 फोटो जप्त केलेत. आता हा जो पुढचा आरोपी आहे तो सुदर्शन घुले, या हत्ये प्रकरणातला एक महत्वाचा आरोपी. चार्जशीटमध्ये 3 नंबरचा हा आरोपी आहे. एका फोटोत हा फोनमध्ये काहीतरी करताना दिसतोय आणि दुसऱ्या फोटोत santosh deshmukh यांना मारहाण केल्यानंतर त्यांच्या शेजारी बसून फोटो घेतोय. santosh deshmukh यांना सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं म्हणायला सुद्धा या सगळ्यांनी भाग पाडलं होतं. ऊसतोड मुकादम ते खंडणीखोर असा त्याचा गुन्हेगारीचा वाढता आलेख. याचं वय आहे 27 वर्ष आणि 7वी पर्यंत याने शिक्षण घेतलंय. त्याला भाई व्हायचं होतं, आपली दहशत निर्माण करायची होती, प्रत्येकाने आपल्याला चळाचळा घाबरलं पाहिजे अशी याची अपेक्षा होती. त्यामुळे राजकारणात सुद्धा याची चांगली ओळख आहे. walmik karad चा खास असलेला विष्णू चाटे याच्याशी त्याची खास ओळख. धमक्या देऊन वसुली करण्याचेच नाही तर चोरी करण्याचा आरोप सुद्धा याच्यावर आहे. हत्येनंतर सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे यांच्यासोबत हा पळून गेला होता आणि कोणी ओळखू नये म्हणून मिशी काढली होती, वेषांतर केलं होतं, पण त्याला नंतर पकडण्यात आलं. पुढचा आरोपी आहे प्रतीक घुले, वय वर्ष 24, हा चौथ्या नंबरचा आरोपी आहे. याचा अतिशय किळस आणि चीड आणणारा फोटो आहे. santosh deshmukh यांना मारहाण केल्यानंतर ते अर्धमेल्या अवस्थेत असताना त्यांच्या चेहऱ्यावर या प्रतीक घुलेने लघवी केली. इतका रानटीपणा येतो कुठून, म्हणजे इतके हैवाने. नंतरच्या फोटोत याच्या हातात पाईप आहे आणि त्याच पाईपने santosh deshmukh अमानुषपणे मारहाण करण्यात आली आहे. याच्यावर सुद्धा खुनात सहभाग, मारहाण, विनयभंग असे अनेक गुन्हे दाखल आहेत. पुढचा आरोपी आहे सुधीर सांगळे, पाचवा आरोपी चार्जशीट मधला आणि याचं वय आहे 22 वर्ष. हा फरार होता आणि याला जानेवारी महिन्यात अटक केली आहे. त्यानंतरचा आरोपी आहे कृष्णा आंधळे, हा चार्जशीटमध्ये 8व्या क्रमांकाचा आरोपी आहे आणि हा अजून सुद्धा फरार आहे, म्हणजे पोलीस याचा शोध घेतायत आणि याचं वय आहे 27 वर्ष. हा छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस भरतीची तयारी करत होता, पण अचानक गुन्हेगारी जगताकडे वळला. आता दोन महत्वाची नावं, विष्णू चाटे आणि walmik karad. विष्णू चाटे म्हणजे या केसचा मास्टरमाइंड असलेल्या walmik karad चा मावस भाऊ. त्यानेच 29 नोव्हेंबरला awada company त जाऊन खंडणी मागितली होती. केजच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा हा तालुका अध्यक्ष पण होता.
santosh deshmukh यांचं अपहरण हे सुदर्शन घुले याच्या गाडीतून करण्यात आलं तेव्हा त्या गाडीमागे याची पण गाडी होती आणि सुरुवातीपासूनच यामध्ये मास्टरमाइंड म्हणून ज्याचं नाव घेण्यात येत होतं ते म्हणजे walmik karad. अशा 8 आरोपींविरुद्ध आता सीआयडीने चार्जशीट जे आहे ते दाखल केलंय, ते सगळं समोर आलंय आणि अतिशय क्रूर अमानुष हत्येचे हे सगळे फोटो अतिशय चीड आणणार आहेत. या सगळ्या घटनेनंतर एक प्रश्न पडतो, कायदा आहे का? आणि असेल तर कोणासाठी? म्हणजे तुमच्या आमच्या सर्वसामान्य लोकांना दाखवायला बहुतेक कायदा आहे, पण मग हे रानटी जनावरं, राक्षस असेच मोकाट फिरतात. beed चा बिहार होतोय अशी ओरड आपण ऐकतो. अहो बिहार नाही, त्याहून वाईट अवस्था आहे, कारण माणुसकीचाच खून केलाय यांनी. या मोकाट जनावरांना भर रस्त्यात फासावर लटकवलं पाहिजे आणि आता संपूर्ण महाराष्ट्राची ही मागणी आहे. अटकेत ठेवून काय होणार आहे? तारीख पे तारीख असं म्हणत नुसती सुनावणी होणार, मग त्यांच्या बाजूने वकील बोलणार, त्यांची बाजू मांडणार. खरं म्हणजे यांना वकील सुद्धा द्यायला नको, ती पण त्यांची लायकी नाहीये. इतका भयंकर गुन्हा यांनी केलाय. पण आपली न्यायव्यवस्था, त्यामुळे त्या नियमाप्रमाणे सगळं काही होणार. खरं म्हणजे ही माणसंच नाहीयेत, त्यामुळे यांना कुठला कायदा? आणि मंत्री dhananjay munde यांचा राजीनामा घेऊन सुद्धा काय होणार आहे? santosh deshmukh यांना न्याय मिळणार आहे का? यात ज्यांचे ज्यांचे हात आहेत त्यांना फाशीची शिक्षाच झाली पाहिजे आणि यात जातीपातीचे रंग अजिबात देऊ नका. माणूस म्हणून बघा, त्या जातीच्या रंगाने सगळा बेरंग करून टाकलाय. हे असे रानटी जनावरं आपल्या आजूबाजूला वावरत असतात, यांना कुठली जात धर्म नसतो. या अशा मोकाट जनावरांमुळे चांगुलपणा, एखाद्याला मदत करणं हे नको वाटतं. कारण मदत करून जर अशी अवस्था होणार असेल तर काय उपयोग? कोण मदतीसाठी पुढे येणार? कायद्याचा धाक वगैरे तर सगळं बोलण्यापुरतंय, कारण तो कधीच कोणाला नव्हता हेच यातून सिद्ध होतंय. आणि कायदा कठोर होऊन सुद्धा काय होणार आहे? फक्त माणसाचा चेहरा घेऊन माणुसकी बाजूला ठेवून आपण वावरायचं. सध्या तरी हेच आपल्या हातात राहिलंय. आता सरकारमध्ये माणुसकी शिल्लक असेल तर या गिधाडांना शिक्षा होईल. त्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढलीये, पण ती कशाला काढली हेच कळत नाही. न्यायव्यवस्था आहे का हा सुद्धा प्रश्नच आहे. आज संपूर्ण महाराष्ट्र santosh deshmukh यांच्यासाठी न्याय मागतोय. सरकारमध्ये खरंच हिंमत असेल ना आणि सर्वसामान्यांचं सरकार असेल तर दाखवा की अजूनही न्याय मिळतो. तुर्तास मी इथेच थांबते, पण या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा आणि कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद.